विकत घेतलेली आणि नावाने झालेली जागा चक्क भलत्याच व्यक्तीला विकल्याचा प्रकार उघडकीस आला आहे.
कित्येक वर्ष देशसेवेस वाहून घेतलेल्या माजी सैनिक भारत भीमा कोळी यांच्यासह कुटुंबियास सध्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतंय. रीतसर रक्कम भरून जागेची खरेदी केली, उतार्यावर नावही लागली, परंतु कालांतरानं जागेची भारत कोळी यांना अंधारात ठेवून परस्परच विक्री केली गेली. मूळ जागा मालकानं एका बिल्डरला विकल्याचं ध्यानात आल्यानंतर कोळी परिवाराच्या पायाखालील वाळू सरकली, जबर मानसिक धक्का बसला. या संदर्भात भारत कोळी आणि त्यांचे चिरंजीव अभिषेक कोळी यांनी अधिक माहिती दिली.
मिलिटरीमध्ये 22 वर्ष सर्व्हिस केलेली आहे. त्याच्यानंतर मी पेन्शन आल्यानंतर माझ्या मुलासाठी, घरासाठी मी माझ्या पेन्शनमधून खर्च करून जागा विकत घेतलेली आहे. ते म्हणजे पूर्व पश्चिम 80 फूट, दक्षिण उत्तर 100 फूट असे 8000 स्क्वेअर फूट जागा 8 मे 2009मध्ये खरेदी केलेली आहे.
माझे वडील 22 वर्ष आर्मीमध्ये सर्व्हिस करून रिटायर 1999ला झाले होते. रिटायरचे जे काही पैसे मिळतात त्या पैशातून साचवून 8000 स्क्वेअर फूट आरतीनगरच्या शेजारी 2009ला खरेदी केले होते. खरेदी करत असताना आमचं उतराला नाव आहे, तहसीलदार 42 ब तहसीलदार येणे आहे, सर्व काही असताना आमच्यावर अन्याय होत आहे. तरी ज्यावेळेस आम्ही मूळ मालकाकडे गेलो 2022ला, मूळ मालक म्हणले की मामा तुमची जागा सेफ आहे, आम्ही तुमची जागा काय विकलो नाही, ते असं म्हणले आणि आम्हाला आमची समजूत काढून आमच्या परस्पर आमची जागा विकले.
जागा मालक अनिल शेतसंधी आणि वसुधा डेव्हलपर्सचे मालक बुच्चय्या गुंडेली तसंच त्यांच्या समवेतील गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून दमबाजी होत असून सर्वजण प्रचंड तणावाखाली वावरत आहेत, असंही ते म्हणाले.
बिल्डर बचुया गुंडटी हे सारखं मला धमकी देत आहे, माझ्या अंगावर येत आहे आणि मी जे काय केलेलं आहे, माझ्या जाग्यावर जे काय काम केलेलं आहे ते साफ साफ करत आहेत. घरातल्या तुमच्या मुलांना सुद्धा आम्ही मारून टाकू असे म्हणतात बिल्डर.
तर आमचं पत्र्याचं शेड तिथं नव्हतं, ते काढून बुच्चय्या गुंडेटी बिल्डर आणि अनिल जमादार मूळ मालक हे दोघांचा याच्यात समावेश आहे आणि आमचं पत्र्याचं शेड वगैरे पूर्ण घेऊन गेले. आणि वारंवार सोलापुरातले अनेक काही जबरदस्त गुंड लोकं आणून आम्हाला धमकवत राहिले की तुम्ही जागेवर यायचं नाही, ही जागा आमची आहे, ही जागा मूळ मालकाने दिली आहे, तुमचा इथं काय अधिकार नाही. वारंवार आम्हाला धमकवत राहिले. एक से एक अनेक गुंड सोलापुरातले चांगले चांगले गुंड येऊन आम्हाला धमकी देत होते. आणि आमच्या आईवडिलांना शुगर BP दोन्ही आहे. उद्या काय कमी जास्त झालं तर याला जबाबदार मूळ मालक अनिल जमादार व बुच्चय्या गुंडेटी वसुधा डेव्हलपरचे मालक हे दोघे जबाबदार राहतील.
आणि आमच्यावर अन्याय होते.
खरेदी केलेल्या जागेवर लावलेला बोर्ड तसंच सिमेंटचा पोल आणि तारेचं कुंपणही बिल्डर्स आणि त्याच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून उद्ध्वस्त करण्यात आली आहे. MIDC police ठाण्यात रीतसर फिर्याद नोंदवण्यात आली असून अद्याप कोणतीच कारवाई झाली नाही.
आणि आम्ही पोलिसांना वारंवार कळलो आणि कालसुद्धा गेलतो, कालसुद्धा 112ला कॉल केलो. पोलिसांनी म्हणले तुम्ही अर्ज द्या जावा आणि पोलिसांनी काय त्याच्यावर तपास पण घेतला नाही.
कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी या दहशतीला उखडून टाकावं, माजी सैनिकाला न्याय द्यावा, आर्थिक आणि मानसिक त्रासातून कोळी कुटुंबियांची सुटका करावी अशी विनंती भारत कोळी आणि परिवारानं केली आहे. जागा मालक, बिल्डर आणि त्यांचे गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून सातत्यानं जीवे मारण्याची धमकी मिळत आहे. याबाबतही पोलीस आयुक्तांनी गांभीर्यानं लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी भारत कोळी यांनी केली आहे.